वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय त्याचं भूमिपूजन नुकतच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं या अकादमीचं महत्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल त्यामुळेच येथे शिकणा या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं चांगले कायदे बनविण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय